नमस्कार मित्रांनो, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण घरगुती पद्धतीने पावभाजी बनवणार आहोत. चला तर मग बघूया कशी होते. चला तर मित्रांनो, बघूया आपल्याला काय काय सामग्री लागते ते. तर आपण घेतलेला आहे बटाटा, फ्लावर, वाटाणा आणि गाजर आणि इकडे घेतलेला आहे बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर. तर मग आपण सर्वप्रथम याला शिजवून घेऊ.
2 3 स्टार्ट.
तर आपण याला 5 मिनिटं शिजवून घेऊ. तर बघू शकता आपण याला छानपैकी असं शिजवून घेतलेलं आहे. तर याला आपण मॅश करूया. तर बघू शकता आपली भाजी एकदम छानपैकी शिजलेली आहे, म्हणजे सॉफ्ट मॅश होते. या ठिकाणी आपण घेतलेला आहे बटर. सर्वप्रथम टाकून घेऊया. आपण बारीक चॉप केलेला कांदा टाकणार आहोत. कांदा पूर्णपणे लाल होईपर्यंत आपल्याला ठेवायचा आहे. तर आपण यात टमाटर टाकलेला आहे. कोथिंबीर पण ऍड करणार आहोत. चांगल्या प्रकारे असं आपण हलवून घेणार आहोत. यात आपण आता पावभाजी मसाला टाकणार आहोत. लाल मिरची पावडर, हळद, धना पावडर आणि आंबा मसाला. यांना चांगल्या प्रकारे आपण असं हलवून घेऊ. पूर्णपणे तेल सुटेपर्यंत याला हलवून घेऊ. या मॅश केलेली सामग्री टाकून घेऊ. पूर्णपणे याला मिक्स करून घेऊया. चवीनुसार मीठ टाकून घेऊया. भाजी होईपर्यंत आपण पाव फ्राय करून घेऊया. बघू शकता मित्रांनो, आपली पावभाजी बनवून तयार आहे. चला तर मग सर्व करूया. तर बघू शकता मित्रांनो, आपली पावभाजी रेडी आहे. बघू शकता मित्रांनो, आपण छानपैकी असं सर्व केलेलं आहे पावभाजी. तर तुम्हाला पावभाजी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.